amaravati जिल्ह्यातल्या भातकुली पोलिसांनी गणपती विसर्जनादरम्यान खाकी वर्दीचा मान राखलाय. पोलीस ठाण्यात विराजमान गणपती बाप्पाचं विसर्जन या पोलिसांनी खाकी वर्दीत न करता विशेष पोशाख घालून केलं. भातकुली पोलीस ठाण्यातही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बाप्पाची स्थापना करण्यात आली होती. दररोज बाप्पाची आरती केली जायची. गुरुवारी पोलीस ठाण्यातील या बाप्पाचं ढोल ताशांच्या गजरात फुलांचा वर्षाव करून विसर्जन करण्यात आलं. मात्र या विसर्जनावेळी पोलीस बांधवांनी एक गोष्ट कटाक्षानं पाळली, ती म्हणजे विसर्जनावेळी पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी हे खाकी वर्दीत नव्हते, तर सफेद बंगाली कुर्ता पायजामा, डोक्यावर फेटे बांधून होते. हा विशेष ड्रेस कोड घालून मिरवणूक काढून या पोलिसांनी बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला.
गणपती बाप्पाचे स्थापना करण्यात आली होती. त्यानिमित्तानं दोन्ही वेळ आरती होत होती. आज लाडक्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. त्यावेळी पारंपरिक ताशेवाद्य तसेच सर्व भातकुली पोलीस स्टेशनच्या अंमलदारांनी एक पांढऱ्या रंगाचं बंगाली कुर्ता आणि फेटा हे सामायिक युनिफॉर्म ड्रेस कोड ठेवला होता. तसेच सदर मिरवणुकीमध्ये मिरवणूक आम्ही बसस्टँडपर्यंत काढली. त्यामध्ये गावातील नगरसेवक, शाळकरी मुलं तसेच नागरिकांनी सहभाग नोंदवला.